संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पिंपळगाव बुद्रुक तालुका कागल येथे कावीळ सदृश्य साथ. पिंपळगाव बुद्रुक तालुका कागल येथे कावीळ सदृश्य साथ आली असून पेशंटची संख्या झपाट्याने वाढत आहे. सूर्यवंशी गल्ली व माळवाडी या ठिकाणी पेशंटची संख्या जास्त असून त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पिंपळगाव बुद्रुक तालुका कागल येथील नागरिकांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या पंधरा दिवसापासून पिंपळगाव बुद्रुक येथे कावीळ सदृश्य साथ आलेली आहे. त्यामुळे एका घरात दोन किंवा एका घरात एक अशी रुग्णांची संख्या आहे. पिंपळगाव बुद्रुक येथे मोठे वैद्यकीय आरोग्य केंद्र आहे, परंतु या केंद्रामधील डॉक्टर पेशंटला वेगवेगळी कारणे सांगून बाहेर पाठवतात. त्यामध्ये दवाखाना मोडकळीस आलेला आहे व औषध उपलब्ध नाहीत अशी कारणे सांगितले जातात. तुम्ही पेशंटला घेऊन मुरगुडला जा असे सांगितले जाते. काहींना तात्पुरते उपचार करून घरी पाठवले जाते, परंतु त्यांना परत ताप आल्यानंतर डॉक्टर उपलब्ध नसतात. त्यामुळे मुरगुडला घेऊन जाणे किंवा खाजगी दवाखान्यांमध्ये ॲडमिट करणे हे पिंपळगाव बुद्रुक मधील नागरिकांच्या समोर पर्याय आहेत. प्रत्यक्ष रुग्णालयामध्ये भेट दिली असता त्यावेळी एकही पेशंट रुग्णालयामध्ये ॲडमिट असलेला दिसला नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते रुग्णालयामध्ये उपलब्ध नव्हते. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता योग्य ती माहिती घेऊन रुग्णांची त्याच ठिकाणी सर्व सोयी करण्यात येईल अशी माहिती दिली. पिंपळगाव बुद्रुकमध्ये रुग्णालयामध्ये तीस कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे. वेगवेगळी चौदा पदे रिक्त आहेत, तरीही म्हणावे त्या प्रकारे रुग्णांच्यावर उपचार केले जात नाहीत. डिलिव्हरीचा पेशंट गेला किंवा साप चावलेला पेशंट गेला, कुत्रे चावलेला पेशंट गेला तरी मुरगुड किंवा दुसरीकडे जाण्यास सांगितले जाते. तेथील वेगवेगळ्या नागरिकांनी आपले वेगवेगळे अनुभव सांगितले. सूर्यवंशी गल्ली आणि माळवाडी या ठिकाणी एका घरामध्ये दोन किंवा एक अशी रुग्णांची संख्या असून ती वाढत चाललेली आहे. तरी आरोग्य विभागाने त्वरित पावले उचलून रुग्णांची पिंपळगाव बुद्रुकमध्येच उपचाराची सोय करावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.